भारतीय जनता पार्टीच्या वतीने 24 एप्रिल 2022 रोजी सायंकाळी 7:30 वाजता भाजपा कार्यालय खामगाव समोर बुलढाणा जिल्हाध्यक्ष तथा आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वाखाली भारनियमनाच्या निषेधार्थ कंदील आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य शासनाकडून लोडशेडिंग करण्यात येत आहे म्हणून हे कंदील आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी सागर फुंडकर, संजय शिंगारे, महेंद्र रोहनकर, वैभव डवरे, विजय उगले, विलास काळे, सत्यनारायण थानवी, जितेंद्र पुरोहित आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलकांनी महाराष्ट्र राज्य सरकार, मुख्यमंत्री संजय राऊत आदींच्या विरोधात घोषणाबाजीही केली. लोडशेडिंगमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे, शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त होत आहेत. केंद्र सरकारने त्यांना कोळसा दिला आहे, तरीही लोडशेडिंग का केले जात आहे हे समजण्यापलीकडचे आहे. राज्यात लोडशेडिंग थांबले नाही तर संपूर्ण राज्यात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही यावेळी भाजपा पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
आज खरं पाहिलं तर कालचा दिवस आणि गेले काही दिवस हा अख्खा महाराष्ट्र हे अनुभवतोय की हे महाविकास आघाडी सरकार नुसतं आणि नुसतं बदले काढण्याचं काम करते. काल आपण एका दिवसात अनुभवलं असेल की या लोकांनी एका महिलेला घाबरून काल दिवसभर काय धिंगाणा घातला आणि आज आम्ही हे आंदोलन या महाविकास आघाडी विरुद्ध करतोय, कारण आपण पाहिलं असेल की आज परीक्षांचे दिवस आहे, आज उन्हाळी पिकांचे दिवस आहे आणि हे महाविकास आघाडीचं सरकार शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना साधी वीज देऊ शकत नाहीये आणि त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला काळोखात लोटण्याचं काम सुरू केलं. आम्ही त्यांना प्रश्न विचारले तर हे लोक सांगतात की केंद्र सरकारनं कोळसा दिला नाही. आम्ही त्यांना म्हटलं कागदोपत्री तुम्ही सांगा, ते सांगायला तयार नाही, कारण केंद्र सरकारनं यांना मुबलक कोळसा दिलेला आहे, त्यांना वारंवार पत्र दिलेले आहे, पण यांनी स्वतः कोळशाचा साठा न केल्यामुळे आज यांचं नियोजन शून्य सरकार या काळोखाला जबाबदार आहे. म्हणून आज आम्ही हे कंदील आंदोलन करतोय, कंदील मोर्चा काढतोय. या कंदील मोर्चाच्या माध्यमातून तरी हे सरकार जागेवर येईल, काही ना काही कोळशाचं नियोजन करेल. कारण आपण पाहतोय अतोनात उन्हाळ्याचं जी हे आहे तीव्रता ती वाढते आहे. म्हातारे गृहस्थ हे बिमार पडतात आहे, विद्यार्थ्यांचे शाळा परीक्षा आहेत, त्यांना अभ्यास करायला वीज नाही आहे, उन्हाळी पिकं जागच्या जागी सोकायला लागलेले आहे. या शेतकऱ्यांना हे सरकार मदत देणार आहे का? आमची पहिली मागणी आहे की या शेतकऱ्यांना यांनी मदत जाहीर करावं आणि सर्वात पहिले कोळशाचं नियोजन करून वीज नियमित करावं. आणि सोबतच काल जो भ्याड हल्ला किरीट सोमय्यांवर शिवसैनिकांनी केला, शिवसैनिक म्हणणंही त्यांना गैर आहे, हे खरे तर शिवसेनेचे गुंड आहेत ज्यांनी काल हा भ्याड हल्ला केला, एका महिलेला घाबरले आणि नुसतं किरीटजी त्यांना भेटायला पोलीस स्टेशनमध्ये काय गेले तर यांनी त्यांच्यावर जीव घेणा हल्ला केला, जीव घ्यायचा प्रयत्न केला.
आमचा तीही एक मागणी आहे की यांनी तात्काळ या सर्व गुन्हेगारांना अटक केली पाहिजे, अन्यथा आता महाराष्ट्रभर हे आंदोलन पेटत राहणार आहे, आंदोलन बंद होणार नाही.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.